नागपूर केंद्र आहे. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रचार संपायला दोन दिवस उरले आहे. राजकीय पक्षांचे प्रमुख नेते रॅली आणि रोड शो करत आहेत. येत्या शुक्रवारी तेरा राज्यातील एकोणनव्वद लोकसभेच्या जागांसाठी मतदान होणार आहे. यामध्ये केरळमधील वीस, कर्नाटकातील चौदा, राजस्थानमधील तेरा, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रातील प्रत्येकी आठ, मध्य प्रदेशमधील सात, आसाम आणि बिहारमधील प्रत्येकी पाच, पश्चिम बंगाल आणि छत्तीसगड आणि त्रिपुरा आणि जम्मू काश्मीरमधील प्रत्येकी एक जागा आहे. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह आज अकोल्यात अनुप धोत्रे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेला संबोधित करणार आहे. अकोल्यातून काँग्रेसनं अभय पाटील यांना उमेदवारी दिली आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेतृत्व करणारे प्रकाश आंबेडकरही अकोल्यातून निवडणूक लढवत आहे. अकोल्यातून एकूण सतरा उमेदवार रिंगणात आहे. इथं सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. अमित शाह उद्या अमरावती मतदारसंघातील भाजपा उमेदवार नवनीत राणा यांच्या समर्थनार्थ रॅलीला संबोधित करतील. आज चंद्रपूरच्या देवी महाकाली यात्रेतील महत्त्वाचा दिवस अर्थात चैत्र पौर्णिमा आहे. चंद्रपूरच्या देवी महाकाली दर्शनासाठी तीन राज्यातील भाविकांची या निमित्तानं चंद्रपुरात गर्दी होते. धार्मिक वास्तूच्या दुकानांना दुकानांनी मंदिर परिसर सजला आहे. सुमारे महिनाभर चालणाऱ्या या यात्रेत चंद्रपूर महानगरपालिकेनं भाविकांना मूलभूत सुविधा पुरवल्या आहे. यात्रेकरूंमध्ये मराठवाडा विभागातून येणाऱ्या नागरिकांची संख्या अधिक आहे. उन्हाचा तडाखा बघता नागरिकांनी भाविक नागरिकांनी आणि भाविक भक्तांनी काळजी घेण्याचं आवाहन मनपाच्या वतीनं करण्यात आलंय. संपूर्ण राज्यात मोठ्या उत्साहात हनुमान जयंती साजरी करण्यात येते आहे. बुलडाणा जिल्ह्यातील नांदुरा इथं नागपूर मुंबई या राष्ट्रीय महामार्गावर देशातील सर्वात मोठी एकशे पाच फूट उंच अशी महाकाय हनुमानाची मूर्ती आहे. हनुमान जयंतीनिमित्त या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी या महाकाय मूर्तीला जलाभिषेक करण्यात आला. होम हवन आणि भाविकांसाठी या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. भारताचा सतरा वर्षीय ग्रँडमास्टर युवा बुद्धिबळपटू डी गुकेश यानं कॅनडा इथं झालेल्या कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धेत अजिंक्यपद पटकावलं आहे. ही स्पर्धा जिंकणारा तो सर्वात कमी वयाचा भारतीय खेळाडू ठरला आहे. यानंतर विश्वविजेता बनण्यासाठी गुकेशचा सामना चीनच्या डिंग लिरेनशी होणार आहे. I P L क्रिकेटमध्ये राजस्थान रॉयल्सनं मुंबई इंडियन्सचा नऊ गडी राखून काल पराभव केला. आज चेन्नईमध्ये चेन्नई सुपर किंग्सचा सामना लखनौ सुपर जायंट्सशी होणार आहे. हा सामना संध्याकाळी साडेसात वाजता खेळवला जाईल. मागील चोवीस तासात विदर्भात सर्वाधिक तापमान वाशिम इथं कमाल बेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. त्यापाठोपाठ चंद्रपूर आणि गडचिरोली इथं तापमान चाळीस अंशाच्या घरात होतं. नागपुरात काल पाऊस झाल्यानं कमाल तापमानात घट झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.